नमस्कार मित्रांनो, जोगेश्वरी पूर्व विधानसभेतील मतदारांसाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. महत्त्वाचं म्हणजे आज हा व्हिडिओ बनवण्याचं प्रामाणिक कारण हेच आहे की जोगेश्वरी ज्या पद्धतीचं राजकारण चाललेलं आहे, मी एवढ्या वर्षात कधीच एवढ्या खालच्या पद्धतीचं राजकारण कधीच बघितलं नाही, ते स्पेशली जोगेश्वरीमध्ये. परंतु एकत्र काम केल्यामुळे एकत्र होते आणि नंतर वेगवेगळे झाले, अनेक अशा गोष्टींमुळे लोकांचे कार्यकर्त्यांचे मनं दुखवले आणि त्या पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे. माझी एक विनंती राहील की आपण भांडणं नको करूया, योग्य पद्धतीने इलेक्शन लढूया. जे काही मतं आहेत, मतं वेगवेगळी असू शकतात, परंतु त्याच्यातनं कोणतेही कोणालाही म्हणजे इजा होऊ नये ह्याचा दोन सगळ्यांनी प्रयत्न करूया. आज हा व्हिडिओ बनवण्याचं स्पष्ट मत आहे की जोगेश्वरी जे नेतृत्व करतात, ज्यांना असं वाटत असेल की जोगेश्वरी माझी आहे, मला जे काय करायचं आहे जोगेश्वरी ते मी करू शकतो, तर स्पष्टपणे सॉरी, असं नाही आहे. जर चुकत असाल तर नक्कीच तुम्हाला जोगेश्वरीतली लोकं तुम्हाला जागा दाखवतील. मी बोलत आहे आपल्या स्थानिक खासदार श्री रवींद्र वायकर यांच्याबद्दल. आज त्यांची वाईफ रवींद्र मनीषा रवींद्र वायकर या या निवडणुकीत आहेत. त्यांचं कार्य मी बघितलेलं नाही आहे, पण आज वायकरांना, आज मनीषा रवींद्र वायकर यांना मतदान करणं म्हणजे ह्याचा अर्थ रवींद्र वायकर यांना मतदान करणं. माझं स्पष्ट मत आहे की त्यांनी जोगेश्वरी ज्या पद्धतीने गेल्या पस्तीस वर्षातला जो अनुभव दिलेला आहे, तर त्यांना आता आपण कुठेतरी हॉल्ट दिला पाहिजे, स्टॉप दिला पाहिजे आणि दुसऱ्या उमेदवारांना निवडण्यासाठी आपण प्रयत्न केला गेला पाहिजे. खऱ्या अर्थाने आज का त्यांना निवडलं नाही गेलं पाहिजे, तर काही उदाहरणं मी देईन. आज त्यांच्या मॅसेजेसमध्ये असं आलेलं आहे की जोगेश्वरीतील जेवढी रखडलेली पुनर्विकास प्रकल्प आहेत ती आता सुरळीतपणे मी सुरू करून देईन. याचा अर्थ असा आहे का तुम्ही हे प्रोजेक्ट थांबवलेले आहेत? आज लोकांना एक तुम्ही गाजर देताय का? इलेक्शन नंतर परत तुम्ही तेच कराल जे बिल्डरांच्या हातात हात घालून लोकांवर अन्याय होतोय, ह्याच्यात नवीन काय नाही. तर पुनर्विकासामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने स्टेटमेंट केलं की सगळे प्रोजेक्ट सुरू होतील, तर हा क्वेश्चन आहे. त्याचप्रकारे जोगेश्वरीतले अनेक प्रोजेक्ट असे आहेत, मजासवाडी, सर्वोदय नगर, इंदिरानगर, प्रेमनगर या सगळ्या ठिकाणी पी एम जी पी लोक आशेने बघतायत की घरं कधी मिळतील. आणि नारायण राणेसारखे व्यक्तिमत्व जोगेश्वरीत येऊन म्हणून गेलेले आहेत की आपले स्थानिक नेते आहेत रवींद्र वायकर, ते बिल्डरांकडून फिफ्टी फिफ्टी पर्सेंट शेअर मागतात. त्यांचा हा कोणता बेस आहे हा मला बिलकुल माहीत नाही. यावर पण लोकांनी विचार केला पाहिजे. आज एवढा मोठा नेता जर बोलत असेल तर.
त्यानंतर आज तुम्ही बघत असाल तर फॅन्टॅसी लँड, मला दोन उदाहरणं द्यायची आवडेल. गोरेगावमध्ये नागरी निवारा आहे, ज्या ठिकाणी आपण बघू शकता यू एल सी ॲक्टच्या अंतर्गत लोकांना स्वस्त घरात घरं मिळवून दिलेली, डोंगरासारखी जमीन होती. दुसऱ्या बाजूला आपल्या इथे फॅन्टॅसी लँडची जागा होती, ज्याला अम्युजमेंट पार्क म्हणून वापरले गेले. त्याचं एन डी झोन होतं, नॉन डेव्हलपमेंट झोन, त्याला डेव्हलपमेंट झोनमध्ये आणलं. त्याच्यानंतर ते ओबेरॉयच्या घशात घातलं. त्यातनं जोगेश्वरीतल्या लोकांना काहीच फायदा झाला नाही. जर वायकरांनी ह्यात थोडीशी एक मुभा आणली असती की यातली थोडी जमीन आपण लोअर इन्कम ग्रुपच्या लोकांसाठी एक स्वस्त घरात घरं मिळवून देऊ. मी म्हणत नाही जोगेश्वरीतल्या, पण मुंबईतल्या लोकांना जरी दिली असती तर हा मोठा एक इम्पॅक्ट असता. पण तुम्ही तसं न करता बिल्डरांशी हात जोडून, म्हणजे बिल्डरांची संगनमत करून गोष्टी केलेल्या आहेत. त्यानंतर मातोश्री क्लब, याबद्दल मी काय बोलू, वारंवार लोक तुमच्याबद्दल बोलत असतात. आज किरीट सोमय्यासारख्या व्यक्तींनी तुमच्यावर आरोप केला आहे की पाचशे कोटीचा सुप्रीमोतला घोटाळा आहे. माझं त्या पलीकडे जाऊन मातोश्री क्लब जे तुम्ही बांधलेलं आहे बी एम सीच्या जमिनीवर, आज त्याचा पुरेपूर उपयोग लोकांना होत नाही आहे. जे जोगेश्वरीतील लोक क्रीडा क्षेत्रात आज पूर्ण भारतात, महाराष्ट्रात रिप्रेझेंट करतायत, त्यांच्यासाठी त्याचा काही बेनिफिटच होत नाही आहे. आज त्या ठिकाणी श्रीमंत लोक आज मेंबरशिप घेत आहेत. जोगेश्वरीतला एकही व्यक्ती तिथे मेंबरशिप घेत नाही, याची खूपच खंत वाटते. म्हणजे आपण लोकांना निवडणुकीच्या वेळेत तिथे फक्त जेवायला आणि गिफ्ट वाटायला बोलवतो, हे खरंच चुकीचं आहे. त्याच्यापेक्षा तिथे सगळ्यांना मेंबरशिप दिला तर ते सगळ्यात मोठं राहील, पण ते तुमच्याकडून होत नाही. त्याचप्रकारे जर तुम्ही बघत असाल मातोश्री ग्राउंड आहे. आज तुम्ही बी एम सीचे ग्राउंड जर बघाल, अनेक ठिकाणी फक्त ते ग्राउंड असतात, त्याच्यात बाकी काही नसतं. पण मातोश्रीचं वैशिष्ट्य तुम्ही जर बघाल, गेट उघडले उघडले समोर तुम्हाला जिम दिसेल, जिमच्या वरती हॉल दिसणार, लेफ्ट साईडला एक हॉल दिसणार. तर हे सगळं कमर्शियलाइज होतंय, ह्याचा पैसा जातो कुठे? त्यानंतर श्यामनगर तलाव, जेव्हा ब्रुकहॉर्न टावर बनत होती त्याच वेळेस श्यामनगर तलावाचं सु सुशोभीकरण केलं, म्हणजे चांगलं केलं त्याला. त्याच्यानंतर तिकडे बाजूला मंदिर होतं, मंदिर होतं तोपर्यंत ठीक होतं, पण त्या मंदिराला हॉलमध्ये कन्वर्ट केलं. बाजूला हॉल चालतो, त्याच्यावरती ए सी हॉल चालतो. मला फक्त थोडी विनंती राहील की आपण चप्पल काढून बाहेर मंदिराच्या आतमध्ये जातो आणि वरती पण चप्पल वापरतो, तर त्याचा थोडासा विचार करावा. त्याच्या बाजूला स्टेज आहे, त्याच्या बाजूला शाळा आहे. श्यामनगर तलावाला तुम्ही बॅरिगेट करून टाकलाय, गेट लावलेलं आहे. ठीक आहे, जोगेश्वरी तुमचीच वाटते का तुम्हाला? तर थोडासा विचार करा. लोकांसाठी बनवलेली जागा लोकांना वापरू द्या, स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच्या कम्फर्टसाठी नका वापरू, ही माझी तुम्हाला प्रामाणिक विनंती राहील. त्याचप्रकारे तुम्ही बघितलं असाल पूनमनगरमध्ये अपना भंडासारखी एक जागा बनवली गेली.
एवढी छान बिल्डिंग होती, त्यातनं एक उद्दिष्ट असा होता की जे लोकल व्यापारी आहेत, लोकल वेंडर्स आहेत, त्यांना तिथे स्टॉल मिळतील आतमध्ये स्वस्त दरात. परंतु कोविडच्या काळात तिथे सेंटर बांधलं, कोविड सेंटर होतं, क्वारंटाईन पेशंटला ठेवत होते. ते झाल्यानंतर मी अचानक बघतोय तिथे सुपर मार्केटचं हे झालं. म्हणजे काय चाललंय जोगेश्वरीच्या लोकांसाठी? काहीतरी करा. फक्त बोलत राहाल की मी हे केलं ते केलं, पण खऱ्या अर्थाने जे बनवत आहे त्याच्यातनं बेनिफिट्स काय देत आहे लोकांना? खरंच खूप वाईट वाटलं मला ती गोष्ट बघून की ज्यावेळी तिथे अशा पद्धतीने काम झालं आणि खरंच त्या ठिकाणी लोकांना अडचणी देखील आल्या. बाळासाहेबांच्या नावाने आज आपण मतदान मागतो. बाळासाहेबांच्या नावाने तुम्ही ट्रॉमा हॉस्पिटल बनवलं. खूप मोठं म्हणालात की ट्रॉमा हॉस्पिटलमध्ये खूप काय आहे, असं आहे तसं आहे. मी रेग्युलरली पेशंट, वेगवेगळ्या पेशंटसाठी जातो. खऱ्या अर्थाने तिथे काही एमर्जन्सी आली तर ते चिठ्ठीवर लिहून देतात की तुम्ही सायन किंवा के एम हॉस्पिटलला न्या. जर एवढं मोठं डोंगरासारखं हॉस्पिटल बनवलं आणि तिथे जर ती व्यवस्था नसेल तर काय अर्थ आहे? तुम्हाला वाटतं के एम आणि सायनमध्ये ह्या पेशंटला ॲडमिशन मिळतं? नाही मिळत. तर माझी विनंती राहील तुम्हाला, डोंगरापेक्षा छोटे काही गोष्टी बनवा, पण ते एवढे चांगले बनवा की लोकांच्या आणि लोकांच्या हितासाठी. पण हे असं काही घडलं नाही. अनेक अडचणी ट्रॉमा हॉस्पिटलमध्ये आहेत, स्टाफच्या अडचणी वेगळ्या आहेत, पेशंटच्या अडचणी वेगळ्या आहेत, तिथे मिळणाऱ्या फॅसिलिटीज वेगळ्या आहेत, डॉक्टर्स नाही आहेत, अनेक गोष्टी आहेत. त्याचप्रकारे तुम्ही बघत असाल तर स्मशानभूमीचं जे जोगेश्वरीतलं स्मशानभूमीचं जे काम होतं, जे तुमच्या हस्ते चालत होतं, त्यावेळी एवढं डिले झालेलं, अक्षरशः मी एक व्हिडिओ बनवून व्हायरल केलेलं ज्यात मयत पावसात भिजते आणि ते आग लावून पेटते, पण ते पेटत नव्हतं. आणि त्याच्यानंतर ते बी एम सी वॉर्ड ऑफिसरला गेलं, त्याच्यानंतर खूप काही कंप्लेंट झाले, त्याच्यानंतर एक्झिस्टिंग ऑफिसर आले. जर तुम्ही कोणतं काम घेतलं तर ते प्रामाणिकपणे पूर्ण करा ना, त्याच्यात एवढा भ्रष्टाचार का करण्याची गरज आहे आणि एवढा डिले करण्याची काय गरज आहे? त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये तुम्ही जेव्हा आमदारकीला उभे होते त्यावेळी भले तुम्ही निवडून आलात, पण बारा हजार लोकांनी तुम्हाला नोटा दिला. याचा अर्थ आहे की बारा हजार लोक तुमच्याशी नाराज आहेत. ह्याच्या पलीकडे जाऊन मी सांगेन, तुम्ही आता खासदारकीला जेव्हा निवडणूक लढलात, फक्त अठ्ठेचाळीस मतांनी तुम्ही जिंकलेला आहे. ती देखील एक शंका आहे. अमोल कीर्तिकर यांनी, मला वाटतं तुमचे अपोजिट उमेदवार, त्यांनी ऑलरेडी कोर्टात धाव घेतलेली आहे त्या संदर्भात. त्याचा निकाल काय आहे हे मला माहीत नाही, परंतु त्याच्यात शंका असल्या कारणाने ते पुढे गेलेले आहेत. त्याचप्रकारे जोगेश्वरी, तुम्ही जे म्हणता की जोगेश्वरी ही माझी बालेकिल्ली आहे, जोगेश्वरीतलं सगळी लोकं मला मानतात, तुमच्या माहितीसाठी जोगेश्वरीमध्ये जेव्हा खासदारकीच्या निवडणुका झाल्या त्याच्यात तुम्हाला मतदान मिळालं आहे ते सेवन्टी टू थाउजंड प्लस आणि अमोल कीर्तीकरांना मिळालं एटी फोर थाउजंड. म्हणजे याचा अर्थ बारा हजारपेक्षा जास्त लोकांनी एक्स्ट्रा मतदान अमोल कीर्तीकरांना केलं आणि ते पहिल्यांदा उभे होते जोगेश्वरी. याचा अर्थ स्पष्ट आहे वायकर साहेब, तुमच्यावर मोठ्या प्रमाणात लोकांची नाराजगी आहे. सध्या ही वेळ आहे इतरांना संधी देण्यासाठी.
तुम्ही सत्ता भोगलेली आहेत, वीस वर्ष नगरसेवक, पंधरा वर्ष आमदार आणि आता खासदार, आणि त्यात तुम्ही घराणेशाहीला आणताय. ॲट the end तुमची वायकर, तुमची वाईफ ज्या दिवशी आमदार झाली समजा, तर ते तुम्हीच ऑपरेट करणार आहात. तर ॲट the end हे का इतरांना पण संधी द्या, इतरांनाही काम करण्याचं हे द्या. तर ह्या अशा पद्धतीने इलेक्शनमध्ये तुम्हाला एक लोकांनी दाखवून दिलेलं आहे की तुमची मतदानाबद्दलची लोकांची मतं काय तुमच्याबद्दल. आज जसं तुम्ही बघत असाल की आज माझं पूर्ण एक ओव्हरऑल रिक्वेस्ट राहील सगळ्यांना. मी सध्या गेल्या काही दिवसांपासून बघतोय की जोगेश्वरीतली परिस्थिती काय आहे. तर जोगेश्वरीतल्या परिस्थितीमध्ये आज टॉप तीनमध्येच आहेत ज्यांच्यात निवडणुकीचा म्हणजे डिस्कशन चाललं की या तिघांपैकी कोणीतरी जिंकू शकतं करून. मग त्यात आहे बाळा नर आहेत, मग त्याच्यानंतर मनीषा रवींद्र ठाकर वायकर आहेत, त्याचप्रकारे भालचंद्र आंबोरे. तर ह्या तिघांमध्येच एक शर्यत चाललेली आहे. तर लोक म्हणतील की जर मनीषा रवींद्र वायकर यांना मतदान नाही करायचं तर कोणाला केलं पाहिजे? तर तुमच्याकडे दोन पर्याय आहेत, एक तर रवींद्र वायकर बाळा नर यांना मतदान करा किंवा भालचंद्र आंबोरेंना मतदान करा. मी कोणाला मतदान करा हे मी तुम्हाला सांगत नाही, पण माझं स्पष्ट मत आहे की आपण जर खऱ्या अर्थाने रवींद्र वायकर यांच्या कामाने म्हणजे हॅपी नाही आहोत किंवा त्यांच्यामुळे अनेक त्रास घडलेले आहेत, आणि मी जे काय बोललो आहे ते सगळं मी कुठेतरी अभ्यास करूनच बोलतोय, मी कोणतीच गोष्ट हवेत बोलत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव आज घेतल्यानंतर मला असं वाटतंय की आज मनीषा रवींद्र वायकर यांना न मतदान करणं म्हणजे इनडायरेक्टली रवींद्र वायकर यांच्या कामाला मतदान नाही करणं. तर माझी तुम्हा सर्वांना विनंती राहील की यावेळी आपण या दोघांपैकी बाळा नर किंवा भालचंद्र आंबोरे ह्याच्यातनं दोघांपैकी कोणाला तरी मतदान करा, तुमच्या कन्व्हिनियंटप्रमाणे मतदान करा. आता तुम्ही विचार करत असाल की ह्या दोघांनी पण काम नाही केलं तर सरळ मत आहे की येणाऱ्या पाच वर्षानंतर हे जरी निवडून आले आणि ह्यांनी काम नाही केलं तर दुसऱ्याला मतदान करा. कारण ह्या सर्वांना जाणीव झाली पाहिजे की बाबा तुम्ही काम करत नसाल तर तुमचं रिप्लेसमेंट आहे. ही काय घराणेशाही सत्ता नाही आहे किंवा सत्ता तुम्हालाच मिळणार आहे, चुकीचा अर्थ आहे. तर हा मेसेज आज ह्या निवडणुकीपासून आपण सर्वांनी सुरू केले पाहिजे. माझी तुम्हा सर्वांना एक कळकळीची आव्हान राहील की ह्यावेळी जोगेश्वरीत जे एवढ्या वर्षापासून जे डॉमिनेटिंग राजकारण चाललेलं आहे वायकरांचं म्हणा, तर ते बदलण्याची गरज आहे. आणि जर त्यांना असं वाटत असेल की मी माझ्या पैशाने जिंकतो, मला लोकांचं काय, तर मला वाटतं ही योग्य वेळ आहे लोकांनी त्यांना ते जाणीव करून देणं. त्या पलीकडे आज तुम्ही मी खूप ठिकाणी फिरलो जोगेश्वरी, लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर नाराजी दाखवलेली आहे, नाराजी दाखवलेली आहे. परंतु ज्यावेळी ते तुम्हाला पैसे कोणत्या कोणत्या पद्धतीने पैसे पाठवत असतील, थोडी जाणीव असेल ना तुम्हाला, स्वतःचं सेल्फ रिस्पेक्ट असेल ना, तर पैसे घेऊ नका. एक गोष्ट त्यांना सांगा की ह्यापुढे जोगेश्वरीची वाट लावू नका आणि जोगेश्वरीत कोणत्याही विकासकासोबत हात जोडून काम करू नका, लोकांच्या हितासाठी काम करा असं सांगा. हे तुम्ही जे थोडेफार पैसे घेतायत ना, हे पैसे दिल्यानंतर तुम्ही लाचार होता त्यांच्यासाठी आणि मग त्याची त्यांच्यात काही चूक नाही, ते पैसे देतायत, तुम्ही घेताय. ज्या दिवशी तुम्ही ठाम कराल ना त्यांना की हे पैसे नको आहेत, त्यावेळी खऱ्या अर्थाने परिस्थिती बदलेल. तुम्ही ते घेतलेले पैसे विचार करता मला हे आता उपयोगी होतील, पण ते येणारे साडेचार वर्ष पूर्ण वाट लावून टाकतील. आज मी जो व्हिडिओ बनवत आहे मला माहिती आहे याच्यातनं खूप लोकांची मनं दुखवली जातील. बघा, मी इथे कोणाचा राग रुसवा बघण्यासाठी नाही, पण माझं जोगेश्वरी पण खूप प्रेम आहे. जोगेश्वरी माझी माती आहे. मी माझ्या कुटुंबाला पण प्रत्येक वेळी म्हणतो की जोगेश्वरी ज्या दिवशी मी मरेन मला जोगेश्वरीत आणून माझं अंत्यविधी करा. माझं प्रेम, माझ्या लोकांबद्दलचं प्रेम, माझ्या जोगेश्वरीबद्दलचं, विकासाबद्दलचं प्रेम खूप आहे. आणि आज आज अल्टरनेटिव्ह पॉलिटिक्स मला वाटतं की केलं पाहिजे. आज जी एक्झिस्टिंग राजकारणी आहे त्याच्यातनं वेगळ्या कोणाला चान्स दिल्यामुळे जर त्यांनी नाही काम केलं तर इतरांना चान्स मिळेल आणि खऱ्या आणि चांगले उमेदवार जोगेश्वरीला भविष्यात मिळतील. मला माहिती आहे माझे खूपसे मित्र आहेत, प्रत्येक पक्षात आहेत, माझे शुभचिंतक आहेत, प्रत्येक पक्षात आहेत. मला माहिती आहे व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला थोडासा राग येईल, कारण तुम्ही त्या पक्षाचे सहकारी असतील. पण मित्रांनो, तुम्ही कार्यकर्ता आहेत, असे अनेक पिक्चर आहेत, तुम्ही त्या पिक्चरमध्ये बघा कार्यकर्त्याची हालत काय असते आणि त्याला कसं बघितलं जातं, त्याच्यावर कशी ट्रीटमेंट केली जाते, नेते एका साईडला आणि कार्यकर्त्याची हालत काय असते. पण हा व्हिडिओ बनवून मला जोगेश्वरीतल्या सगळ्या लोकांना परत आवाहन करायचं आहे की यावर्षी आपण या आमदारकी निवडणुकीत वायकरांबद्दलचं जे असंतुष्ट आहे त्याला आपण खऱ्या अर्थाने जर रिसिप्ट द्यायची असेल, एक पोच पावती द्यायची असेल तर मनीषा रवींद्र वायकर यांना मतदान नका करू. आणि राहिला प्रश्न कोणाला करायचं, तर हे दोन उमेदवार आहेत, मला वाटतं हे टॉप थ्रीमध्ये आहेत, ज्यात मी ऑलरेडी वायकरांच्या वाईफचं नाव घेतलं आणि दुसरे आहेत वाहनर आणि भालचंद्र आंबोरे, या दोघांपैकी कोणातरी निवडा. माझं मत ठरलेलं आहे. तुमची तुम्हाला मी एक लास्ट एक विनंती करेन, ज्या दिवशी वीस तारखेला तुम्ही निघा, वोटिंग बूथमध्ये जा, वोटिंग बूथच्या समोर थांबत असताना बटन दाबायच्या अगोदर एक सेकंड असं विचार करा, ह्या व्यक्तीकडं ह्याला जर मतदान केलं मला काय फायदा होणार, ह्याला मतदान केलं तर जोगेश्वरीसाठी काय फायदा असणार. कारण तुम्ही दिलेलं मतदान, आणि तुम्हाला जर एका क्षणात असं वाटत असेल की नको या व्यक्तीला केल्यामुळे मला त्रास होऊ शकतो, तर पॉज घ्या आणि दुसरं ज्या उमेदवाराला तुम्हाला वाटतं त्याला मतदान करा. पण दोन मिनटं विचार करा, कारण ते दोन मिनटं येणारे पाच वर्ष तुमचं असणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष ठेवून या वर्षाची निवडणूक आपण लढू. मी कोणत्याही राजकीय पक्षाचा नेता नाही, मी सभासद नाही आहे, मी कोणत्याही राजकीय पक्षाचा झेंडा पकडत नाही. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. माझं श्वास म्हणजे माझं समाजाचं कार्य आहे आणि खऱ्या अर्थाने मला समाजात चांगला बदल घडवून आणायचा आहे, त्या दृष्टिकोनातून मी काम करत आहे. आणि एक लास्ट विनंती आहे की नोटा दाबू नका. ठीक आहे, तुमची निराश, तुमचा राग होतं, निराश होते तुम्ही वायकरांसोबत, तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही नोटा दाबलात. तुमचं मत ह्यावेळीचं चेंज मेकर तुम्ही असू शकता. तर बटन दाबत असताना कोणाला दाबताय हा विचार करा. लास्ट, जोगेश्वरीच्या हितासाठी, जोगेश्वरीचा समाज परिवर्तनासाठी, समाजाच्या बदलासाठी, जोगेश्वरीतली राजकीय परिस्थिती बदलण्यासाठी आणि जे आपण I love you Jogeshwari म्हणतो, खऱ्या अर्थाने त्या लवला जिवंत ठेवण्यासाठी आपण सर्वांनी यावेळी विचार करून मतदान करा. आणि जर माझ्या या व्हिडिओनी कोणाचे मन दुखवले असतील तर I am sorry. Thank you very much.